नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज श्रीपूर या ठिकाणी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने जे क्षेत्र ऊस बागायत केलेलं होतं त्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी प्रचंड अशा स्वरूपाची आग लागलेली आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की संपूर्ण क्षेत्रामध्ये हा आगीने पेट घेतलेला आहे आणि खंडाळी रोडला जो त्यांनी केलेलं हे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी आग लागून हा ऊस या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी पेट घेतलेला दिसतोय. अग्निशामक दल असेल, बचाव कार्य असेल त्या ठिकाणी या ठिकाणी सुरू आहे, परंतु आगीचा पेट एवढा मोठ्या प्रमाणामध्ये आहे की त्या ठिकाणी ही आग आटोक्यात आणणं हे अतिशय जिकिरीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आपण पाहतोय एक साधारणतः एक 10 ते 15 एकर या ठिकाणी हे क्षेत्र असेल आणि या 15 ते 20 एकरामध्ये संपूर्ण क्षेत्रामध्ये आग लागलेली आहे आणि हे आग विझवणं अगदी अग्निशामक दलालाही कठीण अशा स्वरूपाचं हे काम म्हणावं लागत आहे. संपूर्ण क्षेत्रामध्ये ऊस पीक होता आणि ह्या ऊस पिकामध्ये आग लागलेली आहे आणि ही आग विझवणं हे अगदी जिकिरीचं काम या ठिकाणी ठरताना दिसत आहे.
मधून पेटत कल्पनाच नाही. आणि बाहेर आलो तर आमची मुलगी म्हणायला लागली, आग लागली, आग लागली. आम्ही लगेच फोन केला दुकानावर.
आज दिवसभर उन्हाची दाहकता भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्या कारणास्तव अतिशय वेगाने या ठिकाणी ही आग वाढताना आपल्याला दिसत आहे. अग्निशामक दलही या ठिकाणी दाखल झालेला आहे. आग विझवण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे, परंतु आग आटोक्यात येणं हे अशक्य अशा स्वरूपाची गोष्ट आहे. आपण पाहतोय भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आगीनं या ठिकाणी पेट घेतलेला आहे. या ऊस पीक असलेल्या बागायत क्षेत्राच्या शेजारी जे नागरिक या ठिकाणी राहत आहेत त्या नागरिकांनाही या ठिकाणी भीतीचं त्यांच्यामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे.
अग्निशामक दल आणि बचाव कार्य या ठिकाणी दाखल झालेलं आहे, परंतु आग भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लागलेली आहे. या क्षेत्रामध्ये ऊस होता आणि ह्या ऊस पिकाला या ठिकाणी आग लागलेली आहे. आग लागण्याचं कारण अद्याप या ठिकाणी गुलदस्त्यातच आहे. कोणत्या कारणाने या ठिकाणी आग लागली असेल हे अद्याप तरी आपण या ठिकाणी सांगू शकत नाही, परंतु भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण क्षेत्रामध्ये या ठिकाणी ऊस पेटलेला आपणास पाहावयास मिळत आहे. श्रीपूर खंडाळी रोडलगत जे पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने जे क्षेत्र या ठिकाणी शेती महामंडळाकडून पिकवण्यासाठी घेतलेलं आहे, तर त्या ऊस पीक क्षेत्रामध्ये या ठिकाणी आग लागलेली आहे आणि ती आग विझवणे या ठिकाणी अग्निशामक दलाला अतिशय जिकिरीचं काम या ठिकाणी ठरताना आपण या ठिकाणी पाहतोय.
आवाज का कोंड्याचा आवाज.